आकाश एज्युकेशनल सर्व्हिसेसच्या सोलापुरातील पार्थ राठी यानं जेईईच्या मेन परीक्षेत ऑल इंडिया स्तरावर रँकिंग मिळवत शहराचं नाव रोशन केलं आहे.
आकाश एज्युकेशन सर्व्हिसेस लिमिटेडचा सोलापूरचा विद्यार्थी पार्थ राठी याने 99.91% गुण मिळवून भारत पातळीवर 1494 क्रमांकावर यश मिळवले आहे. विद्यार्थ्यांची उत्कृष्ट कामगिरी केवळ त्यांच्या वचनबद्धतेलाच अधोरेखित करत नाही, तर भारतातील सर्वात आव्हानात्मक परीक्षांपैकी एका परीक्षेत चाचणी केल्यानंतर या विषयाबद्दलची सखोल माहिती देखील समोर आणते. या उज्ज्वल यशाबद्दल आकाशची मनपूर्वक कृतज्ञता व्यक्त करताना, आमचे यश हे आकाशच्या अत्यंत बारकाईने तयार केलेल्या सामग्रीसाठी आणि प्रशिक्षणासाठी आहे. आमच्या प्रवासात ते महत्त्वाचं आहे. त्याच्या अतुलनीय मार्गदर्शनाशिवाय अनेक विषयावर संकुचित कालमर्यादित प्रभुत्व मिळवणं हे एक अतुलनीय आव्हान ठरलं असतं, असं पार्थ राठीच्या पालकांनी यावेळी
आम्ही घेतलं होतं कॅम्प. त्या कॅम्पमध्ये त्याचं सिलेक्शन झालं. पण आमचं असं होतं की महेश लॉ असल्यामुळे मुलगा आम्हाला ट्युशन्स लावायचा होता. आणि मग नंतर जेव्हा लॉकडाऊन सुरू झाला, मग लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये आम्हाला त्याची गरज भासली. मग त्याच्यानंतर आम्ही ह्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला. मग त्याच्यासाठी ज्या वेळेला आम्ही फ्री सीट असताना घेतलं नाही, नंतर आम्ही फी भरून ऍडमिशन घेतले. आणि इथं आल्यानंतर ना त्याला एक चांगली गोष्ट मिळाली, म्हणजे कसं सरांनी त्याला गाईडलाईन केलं आणि त्यांनी एक नॅशनल ऑलिम्पियाड असते आपली, जी आपल्या सोलापुरात बऱ्याच जणांना माहीत नाही, ती द्यायला लावली त्याला की तू दे, पास नाही होणार असं गृहीत धरून तू दे. पण त्याच्यात तो पास झाला आणि त्याच्यात तो पास झाल्यानंतर ना त्यांनी त्याला शिफ्ट केलं पुण्याला. त्याचा पूर्ण राहण्याचा, ट्युशनचा, सगळा खाण्याचा पिण्याचा खर्च इन्स्टिट्यूट करते. आम्ही एक रुपया सुद्धा हे दिलं नाही. इव्हन त्याच्या कॉलेजच्या ऍडमिशनची फी सुद्धा ते आम्हाला रिइम्बर्स करणार. तो म्हणजे मला तो अनुभव असा आला की ह्याच्यात जर आपल्या सोलापुरातले गरीब होतकरू हुशार मुलं जर इन्व्हॉल्व्ह झाले ना, खूप फायदा होईल त्यांचा.
सांगितलं. यावेळी आकाश एज्युकेशनल सर्व्हिसेस लिमिटेडचे मुख्य शैक्षणिक आणि व्यवसाय प्रमुख अमित सिंग राठोड मनपूर्वक त्यांनी अभिनंदन केलं. तेही व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे या पत्रकार परिषदेला उपस्थित होते.